हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome back to my YouTube channel and blog. तर मी पोचलेले आहे फायनली गावी आणि आम्ही जस्ट पोचलोय आणि आम्ही आलोय. आम्ही येताना आता या टेम्पोमधून आलो आणि आम्ही असे अर्धे लोक म्हणजे कारमधून आले, कारण की टेम्पोमधून खूप सारं सामान आणायचं होतं. त्यामुळे इथे आमचे सगळे मंडळी बसलेत. सकाळचे सात वाजलेले आहेत आणि आम्ही जस्ट पोचलोय. ह्या आमचा वाडा आहे छोटूसा, त्याच्यामध्ये काय नाही. आणि मस्तपैकी शेण सारवलेला आहे. इथे आता आमची पालखी नाचते, तुम्ही माझ्या मागच्या ब्लॉग्समध्ये बघितलंच असेल.
आंबे लागले ते काजू लागले बघ.
पिक्सल पण बघत होते स्नेहा.
कुठला नाईन? आणि आमच्या जान्हवीने नवीन फोन घेतलाय, आयफोन फिफ्टीन. अमिरी <laughs> दाखव ना फोन.
सोबत इकडे आहे, कोणाला नाही जात होत्या.
हे बघ.
ओ हो, ए कितीला पडला
आता बोलणार ते. आता बघ वाक्य बोलते स्नेहा.
ऑन रेकॉर्ड नाही.
सांग ना. मग काय होतं?
हे कसं?
अरे म्हणजे कितीला घेतलास असं? झाली आपली झोप झाली?
झोप आली आहे, झाली नाही.
चल आता तिकडे साफसफाई करायची आहे. हाय काकी.
त्याला कसा काळजी पाहायला लागतो.
ओ मॅडम, ओ उठा. रील स्टार, रील स्टार, डोळे उघड एकदा बघ जरा. श्रावणी, श्रावणी इथे बघ जरा एक मिनिट. खपलीयस. काय बोलतेस? हम्म, आपण एकदम पाणी पाणी टाकतोय. कुठल्या?
तुम्ही असं हाताने का होतं डायरेक्ट पाणी का डायरेक्ट का नाही होतं ते तुम्ही पाणी काका? ते तर खाणार, ती जमीनच बघा कशी आहे, पुरणार नाही मग डायरेक्ट ओतलं तर. माशू द्या. Good morning. Hi fi दे, hi fi, hi fi, hi fi. ये अगं बाई करा, अगं बाई, अगं बाई, अगं बाई. Hello everyone, good morning. आणि आता आम्ही चाललेलो आहोत पालखी आणायला खाली. पालखी देवळात असते आणि ती आणायला आम्ही चाललोय आता खाली आमच्या पेठेमध्ये. आणि सगळे रेडी झालेले आहेत ऑलमोस्ट.
चला चला.
चांगली वाटते टोपी.
ते बरोबर बरोबर.
श्रावणी, आपण मॅचिंग चालू आहे. दरवर्षीप्रमाणे जान्हवीने लेट केलंय, खाली चाललोय आता.
जबरदस्ती घेऊन चालले ते बोल.
देऊळ देवळात आम्हाला पालखी मिळणार आहे की नाही माहित नाही. पुढे आल्यावर जर मिळाली ना, पुढे जर आलेली असेल पालखी तर तू
जान्हवी काही काम
संपली, कळलं?
ती बा आली.
चला बघूया.
अठरा पेक्षा जास्त आहे.